नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BKM स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. तर नवीन जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकाची मित्रांनो प्राथमिक शिक्षण विभागाची ही जाहिरात आहे. तर संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच मित्रांनो ज्या नवीन जाहिराती निघत असतात तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पहा पहा काय म्हटलं आहे जाहिरातीमध्ये. तर एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात सहशिक्षक व पदवीधर शिक्षक नेमणूक करण्याबाबत ही जाहिरात आलेली आहे. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण विभागामार्फत शैक्षणिक वर्ष 2024-25 कालावधीसाठी इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पात्र उपशिक्षक, पदवीधर शिक्षक यांची एकत्रित मानधन तत्वावर 11 महिने कालावधीसाठी उन्हाळी व दिवाळी सुट्टी वगळून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यासाठी दिनांक 20/1/2025 ते दिनांक 24/1/2025 अखेर सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत समक्ष अर्ज मागविण्यात येत आहे. तर तुम्हाला समक्ष अर्जाचा नमुना आहे तुम्हाला सांगणार आहे, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांकरिता आवश्यक पदे तर 18 मित्रांनो जागा आहेत. तर पहा, क्वालिफिकेशन का लागणार आहे त्यासाठी सहशिक्षक उपशिक्षकाची मित्रांनो पद आहे. तर शैक्षणिक अर्हता यासाठी HSC इंग्रजी माध्यम व D.Ed इंग्रजी माध्यम लागेल. तर यासाठी एकूण 11 जागा आहेत. तर पदवीधर शिक्षकसाठी पहा क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर BA Marathi, इंग्रजी, हिंदी व D.Ed इंग्रजी माध्यम, B.Ed इंग्रजी माध्यम. तर यासाठी भाषा विषय आणि यासाठी मित्रांनो 2 जागा आहेत. तर HSC D.Ed, BA समाजशास्त्र, B.Ed इंग्रजी माध्यम. तर यासाठी समाजशास्त्र मित्रांनो विषय आहे, यासाठी 2 जागा आहेत. तर HSC D.Ed, BSc विज्ञान आणि गणित, B.Ed इंग्रजी माध्यम विज्ञान विषय. तर यासाठी मित्रांनो विज्ञान विषय आहे आणि एकूण 3 जागा आहेत यासाठी. तर टीप पहा महत्त्वाची. तर इंग्रजी माध्यमातून D.Ed B.Ed उत्तीर्ण पर्याप्त उमेदवार प्राप्त न झाल्यास इतर माध्यमातून D.Ed B.Ed उत्तीर्ण उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. तर आरक्षण या पदाचा तपशील पहा, प्रवर्गानुसार जागा किती आहेत. तर अटी व शर्ती मित्रांनो येथे दिलेल्या आहेत. एकत्रित मानधनावर नेमलेल्या शिक्षकाची नेमणूक, याची नेमणूक ही नेमणूक आदेशाची दिनांकापासून 11 महिने कालावधीसाठी उन्हाळी व दिवाळी सुट्टी वगळून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती असेल. तर पहा, महत्त्वाचा जो पॉईंट आहे मित्रांनो तेथे आपण क्लिअर करणार आहोत. तर याची उमेदवारांनी सोबत दिलेल्या नमुन्यासह शिक्षक व पदवीधर शिक्षक या पदासाठी अर्ज माननीय अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड मनपा यांचे नावे करावा. तर सदरचा अर्ज दिनांक 20/1/2025 ते 24/1/2025 पर्यंत सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत समक्ष जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील, मनपा प्राथमिक शिक्षक शाळा, पिंपरीगाव येथे वेळेत सादर करायचा आहे तुम्हाला. आणि पोस्टाद्वारे आणि कुरिअरद्वारे अर्ज स्वीकारले जाणार नाही, त्याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो, समक्ष जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अर्जाचा नमुनाही कसा आहे मित्रांनो ते तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही.
तर नियुक्तीच्या वेळी उमेदवारास रक्कम रुपये 500 स्टॅम्प पेपरवर नोटराइज करून मनपा सेवेत भविष्यात नोकरीबाबतचा कोणताही हक्क राहणार नाही, तसेच न्यायालयात दाद मागणार नाही, याबाबतचा करारनामा सादर करणे बंधनकारक आहे. तर सदरची जाहिरात व अर्जाचा नमुना महापालिकेच्या मित्रांनो या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर पहा, अशा प्रकारचा हा अर्जाचा नमुना आहे. तर उमेदवारांनी करायचा अर्जाचा नमुना मित्रांनो पहा. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा आणि माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. म्हणजे अशी जी जाहिराती नवीन असतात तर सर्वात अगोदर तुम्हाला याचं नोटिफिकेशन मिळतं. तर धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.